Hello, good morning everyone. My name is Shreya Shrikant Kale. My group partner name is Misbah Jamadar. My project name is modern periodic table म्हणजेच मूलद्रव्याची आवर्त सारणी. हे आहे मूलद्रव्याची सारणी. जसे की आपण आपल्या दैनंदिन जीवनात जर आपण कुठेतरी दुखापत झाली तर आपण हायड्रोजनचं औषध लावतो. परत आपलं जसं आपण रोज ऑक्सिजन घेतो ते ऑक्सिजनमुळे शक्य आहे. व कार्बनशिवाय पृथ्वीवर जगणं अशक्य आहे. नायट्रोजनचा वापर आपण कशासाठी करतो? नायट्रोजनचा वापर हे आपण आपल्या शेतात करतो. जसे की ऊस वाढीसाठी युरिया हा खत वापरतो. तो युरिया खत हा नायट्रोजनपासून तयार झालेला असतो. तरी मूलद्रव्याच्या आवर्त सारणी शोध हा हेनरी मार्सेल यांनी लावलेला. तरी चार ग्रुप म्हणजेच SPDF हे चार ग्रुप दिमित्री मेंडेलिव्ह यांनी पाडलेले आहे. तसेच हेनरी मार्सेल यांनी 1913मध्ये मूलद्रव्याचे वर्गीकरण केले आहे. प्रथम त्यांनी मूलद्रव्याचे वर्गीकरण करताना एक्सरे नलिका वापरून आपल्या प्रयोगातून दाखवून दिले की मूलद्रव्याच्या अणुकेंद्रकावरील धनप्रभार अथवा त्यांची प्रोटॉन संख्या असते. मेंडेलिव्हच्या आवर्त नियमात बदल करून आधुनिक आवर्त सारणी मांडण्यात आली ती अशी. SPDF हेच नाव का ठेवण्यात आले? नियतकालिक सारणीमध्ये SPDF block नाव अणुमध्ये इलेक्ट्रॉन कक्षाच्या प्रकारून करता येते. आज मितीस विज्ञान जगातला 118 मूलद्रव्य ज्ञात झाले आहेत, परंतु 1800 साली फक्त 30 मूलद्रव्य ज्ञात होती. Thank you sir. यापुढील माहिती माझी ग्रुप पार्टनर मिजबा जमादार सांगेल.
Thank you, Shreya. My name is Misbah Firoz Jamadar. My project name is modern periodic table. आता जसे की श्रेया इतिहास सांगितले, आता मी त्याबद्दल दोन ब्लॉक घेतलेले आहे, एस आणि डी ब्लॉक हे घेतलेलं आहे. चला मग आता आपण जाणून घेऊन या एस ब्लॉक म्हणजे काय. एस ब्लॉकमधले पहिला हायड्रोजन. हायड्रोजनचा वापर कशासाठी केला जातो? हायड्रोजनचा वापर हे वाहनांना ऊर्जा देण्यासाठी, औद्योगिक क्षेत्रासाठी, वीज निर्मिती करण्यासाठी हायड्रोजनचा वापर केला जातो. हायड्रोजनचा शोध कोणी लावला? हायड्रोजनचा शोध हे रॉबर्ट ब्राझेल यांनी लावला. 1671मध्ये हायड्रोजनचा शोध लावला. Second, sodium. Sodium म्हणजे तुम्हाला मीठ म्हणजे माहीत आहे का? सोडियम जसे की मीठ वापरतात आपण दैनंदिन जीवनातील. सोडियमचा उपयोग आहे जसे की भाजी, केक आणि अन्न मसाले व त्याच्यामध्ये जसे की सोया सॉसमध्ये वापरतात. सोडियम हा विषारी आहे का? सोडियम हा विषारी असू शकतो, कारण तिच्यामुळे BP वाढू शकतो, हातपाय थरथर कापतात सोडियममुळे. जास्त सेवन केल्यामुळे सोडियमने मृत्यू होऊ शकतो. कॅल्शियम तुम्ही कधी ऐकलं असेल का? डॉक्टर म्हणते ती की कॅल्शियम कम झालेलं आहे, हे झालेलं आहे. कॅल्शियम नेमकं म्हणजे कॅल्शियम आता जसे की हे मग ते कॅल्शियमचे टॅबलेट ही मिळू शकतो. पोटॅशियम हा हाड मजबूत करण्यासाठी, दात मजबूत करण्यासाठी ह्याचा उपयोग केला जातो. मॅग्नेशियम जसे की दात मजबूत करण्यासाठी, हाड मजबूत करण्यासाठी मॅग्नेशियमचा उपयोग केला जातो.
आता या डी ब्लॉक आपण पाहणार आहोत. डी ब्लॉकमध्ये सोना, गोल्ड. गोल्ड म्हणजे सोना. आता आपण जसे की गोल्ड वापरतात आपण, गोल्ड असे की जसे गोल्ड, सोने, सोडियमचा सोने हा कशाचा उपयोग आहे? सोडियम जसे की ऑलिम्पिक पदके, गोल्ड मेडल राहते त्यासाठी वापरतात. दागिने, अजून इतर काही गोष्टीसाठी सोना वापरतात. सोना हा कोणत्या देशात जास्त आहे? सोना हा आफ्रिका, जपान, अमेरिका यामध्ये सोना जास्त असू शकतो. सोना हा कोणता देश जास्त वापरतात? सोना हा जास्तीत जास्त भारत आणि दुबई यामध्ये वापरतात. सिल्वर. सिल्वर म्हणजे काय? सिल्वर म्हणजे चांदी. चांदी आपल्याला माहीत आहे का चांदी कशासाठी वापरतात आपण? जसे की चांदीचा उपयोग मिठाईमध्ये, जसे की मिठाईवर ते चांदीचं हे लावलेलं राहते ना, ते लेप लावलेलं राहते मिठाईवर, ते चांदीचा उपयोग केला जातो. ह्या कशा कशात वापरतात? जसे आता मिठाई व ह्यामध्ये वापरतात चांदी. चांदी हा सगळ्यात जास्त वापरणारा देश कोणता? मार्केवेन ह्या देश जास्त आहे. Thank you. यापुढील श्रेया यांनी माहिती सांगणार आहे.
Thank you Misbah, तू माहिती सांगितली. तरी मी पी व एफ या ब्लॉकमधील एलिमेंट्सची माहिती सांगणार आहे. पी ब्लॉकमधील पहिला नायट्रोजन. पी ब्लॉकमधील पहिला कार्बन. कार्बनचा वापर कशासाठी होतो? कार्बनचा वापर हा पॉलिमर, पेंट्स, रंग, नायलॉन कापड व मिश्र धातू तयार करण्यासाठी होतो. ऑक्सिजनचा वापर काय आहे? ऑक्सिजन कसा तयार होतो? ऑक्सिजन हा एकपेशीय वनस्पती व सायनोबॅक्टेरिया हे सर्व वनस्पती फोटोसिंथेसिसद्वारा वनस्पती तयार असं ऑक्सिजन तयार करतात. ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? ऑक्सिजनचा शोध हा 1733 ते 1804 दरम्यान जोसेफ प्रिस्टली यांनी लावलेला आहे. तुम्हाला असा कधी प्रश्न पडतो का, तुम्ही तुमच्या शेतात वेगवेगळ्या खतांचा वापर करतो, ती खते कशापासून बनलेली आहेत? जसे की ऊस वाढीसाठी तुम्ही कोणत्या खताचा वापर करतो? प्रश्न.
ऊससाठी तुम्ही कोणता खत वापरता?
तो युरिया कशापासून बनलेला आहे तुम्हाला माहीत आहे का? तो युरिया हा नायट्रोजन यापासून बनलेला आहे व नायट्रोजनचा मोठा वापर हा अमोनिया तयार व युरिया तयार करण्यासाठी होतो.
नायट्रोजन म्हणजे काय?
नायट्रोजन हा एक मूलद्रव्य आहे. हेलियमचा वापर कशासाठी करतो? हेलियम हा एक वायू आहे व त्याचा अणुक्रमांक 2 आहे.
3 किंवा 6.
हेलियमचा वापर कसा होतो? हेलियमचा वापर हे हेलियम बलून तयार करण्यासाठी होतो.
त्यांना आज विचारून बघा कधी होते तुमचं लग्न, त्या दिवशी त्यांना बोलवून घेऊ.
जसे की हे प्रोजेक्टमध्ये हेलियम बलून अवेलेबल आहेत. हेलियम विषारी आहे का? हेलियम हा विषारी नाही, तो गंधहीन चवहीन वायू आहे. आर्सेनिक विषारी आहे का? आर्सेनिक हा जास्त विषारी आहे व तो या पी ब्लॉकमधील विषाचा राजा असं त्याला संबोधले जाते. एफ ब्लॉकमधील युरेनियमचा वापर आपण कशासाठी करतो? युरेनियमचा वापर हा अणुभट्ट्यामध्ये इंधन म्हणून करतात, जसे की औद्योगिकदृष्ट्या वीज निर्माण करण्यासाठी व वीज देण्यासाठी औद्योगिक क्षेत्रात केला जातो. थोरियमचा वापर कशासाठी करतात? थोरियमचा वापर हा अणुभट्ट्यामध्ये इंधन म्हणून करतात व युरेनियमपेक्षा थोरियमला जास्त महत्त्व दिले जाते अणुभट्ट्यामध्ये. सेरियमचा वापर कशासाठी करता येतो? सेरियमचा वापर हा TV screen, flood lights यामध्ये केला जातो. सेरियम विषारी आहे का? सेरियम हे जास्त प्रमाणात विषारी नाही, पण सेरियम हे जास्त प्रमाणात घेतले तर आपल्याला वेगवेगळे रोग होऊ शकतात, जसे की हाडांचा कर्करोग, हृदयाचा कर्करोग होऊ शकतो. युरेनियम विषारी आहे का? युरेनियम हा जास्त विषारी असू शकतो. प्लुटोनियमचा वापर कशासाठी करतो? प्लुटोनियमचा वापर हा अणुभट्ट्यामध्ये रिसर्च यासाठी केला जातो. प्लुटोनियम विषारी आहे का? प्लुटोनियम हा जास्त विषारी आहे व जसे की मी म्हणले पी ब्लॉकमधील आर्सेनिक हा विषाचा राजा संबोधले जातो, तरी एफ ब्लॉकमधील प्लुटोनियमला हा विषाचा राजा संबोधले जाते. Thank you sir. जर तुम्हाला डाऊट किंवा क्वेश्चन असेल तर तुम्ही विचारू शकता.